बाबा.
आमच्या खितखिती तिला कसं सजवले.
बस.
अति उत्तम वाटते आणि मोदक म्हणजे माझ्या आवडीचे आहे म्हणून ते मी बनवायला घेतले.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर गणपतींचा आजचा सहावा दिवस आहे. तर आज ही कंठी मी काल बनवलेली, बघू शकता, दुर्वा आणि गुलाब आहे आणि अंकल सगळे बसलेले आहेत. आणि गणपतीला इथे अनारसा नैवेद्य दाखवलेला आहे. आता आरतीची पण वेळ झाले. भेटी परब्रह्मा देखा, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा, जय देव जय देव जय पांडुरंगा. तर मित्रांनो, आमच्या इथे लक्ष्मी आई आलेली आहे, बघू शकता. आई, काय बोलाल तुम्ही, कसं वाटतंय आमचा गणपती आहे सात दिवस?
अति उत्तम वाटते आणि मोदक म्हणजे माझ्या आवडीचे आहे म्हणून ते मी बनवायला घेतले. आले का लक्षात?
फक्त तुमच्याच आवडीचे का?
माझेच आवडीचे. तुमची खातात का नाही खातात, पण मी आज ना मी मी कधी घेत नाही आता, पण मला आज माझा उत्सव असा वाटला तर मोदक माझ्या हाताने करावे. कळलं?
धन्यवाद धन्यवाद आम्हाला मदत करण्यासाठी. मम्मी, तुम्ही काय बोलाल?
बोल ग, बोल पटकन.
मी काय बोलू, मला तर नाही काही बोलता येत.
बोल बोल ना.
तू बोलू सांगा, तुम्ही शिकवा मला.
तर मोदक करते मी, तर माझ्या जावशींना मदत करते मी.
हा
त्यांचा जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. तर लक्ष्मी ताई आली मला मदत करायला. मग आमच्या दोघींचा आधी जोरात मोदक चालले. सांग
बर, आता बोलल्या ना तुम्ही,
बाबा, ते तुझा आवाज.
बोल बोल.
बोलल्या ना आता तुम्ही.
लक्ष्मी आई आले आम्हाला मदत करायला.
हा बोल ना असं.
लक्ष्मी ताई आल्या आम्हाला मदत करायला.
हा
आता आमचे मोदक झाले.
हा, आमच्या जाऊशी स्वयंपाक करतात. मिरचीला फोडणी दिली
या तिकडे हो ना तिकडे.
इथे. आता हिच्याकडे आले.
ब्राह्मण.
मित्रांनो, आम्ही इथे जेवायला बसलेलो आहे, बघू शकता. आमचा दादा पण बसलेला आहे.
तरी मामीला बोलवा आरतीला, मामाला
इथे प्रणय तर आमची आई आलेली आहे.
बाबा, मामीला बोलवा आरतीला, असं बोल आणि.
तर मित्रांनो, इथे मम्मीने पोळ्या बनवण्यासाठी इथे डाळ टाकलेली आहे. मम्मी, काय बनवून घेतले?
पोळ्या बनवून घेतल्यात नैवेद्यासाठी. संध्याकाळी सातनामा नैवेद्य दाखवायला लागतो त्याच्यासाठी.
तर मित्रांनो, तर आम्ही बनवून घेतलेली मोरपंखाची काठी आणि अर्धी अर्धी मोरपंख आहे आणि अर्धी ऑर्किड जिप्सी आहे, बघू शकता. तर फुलं आम्ही अगोदरच पहिल्या दुसऱ्या दिवशीच आणून ठेवलेले होते, तर त्याची बनवून घेतले. तर मित्रांनो, इथे पुरणपोळी बनवून घेतलेली, त्याचे जे आतमध्ये जे पुरण असतो ते बनवत घेतले. मम्मी, काय बोलशील, पुरण बनवताना तुला कसं वाटतंय?
काय बोलू बोल. मस्त.
मिक्स केलेला मशरूम.
कांदा होता सुंदर तो.
आणि इथे बिड्डा निसत घेतलेला आहे. इथे एक मनस्वी, श्रुतिका आणि केतकी बसलेली.
ए मसाला येते.
केतकी तर आता जस्ट आलेली आहे, बघू शकता. दो, दोन सोडल्यात. रविकावशन बसले, सना बसलेली इथं. हाय, त्यांनी मेहंदी काढलेली आहे. आणि इथं मी देवाच्या हातात बांधण्यासाठी हे बनवले आणि दुसरा बनवीत घेतलेले.
नाही नाही नाही, मेल थ्रू आले. नाही कॉलेजवाले.
तर मित्रांनो, इथं पुरणपोळी शिजत आहे. तर बघा, एवढे झालेत आणि एवढे बनवायचे आहेत. आणि इथं मम्मी बसलेली आहे त्याला बनवायला. आणि हा तूप आहे, तूप गावठी देसी घी. मस्त टम्म फुगले बघा.
तुमची पण अशी फुगते का? कमेंट मध्ये सांगा.
कमेंट मध्ये सांगा. इथं मम्मी बनवते, इथं मम्मी फ्राय करते, भुजते. आणि इथे जेवण रेडी झालेलं आहे. तर जेवायला नक्की या गणपती जेल्यावर. तर मित्रांनो बघा, हे काय या काय
चना डाळ.
मशरूम आणि चणा डाळ आहे. आणि ही डाळ डाळ आहे. इथे भाजी आहे, शिंगा बटाटा. आणि इथे भात भात ठेवला. हा बघा, पोळी फुगलेली आहे, फुटली पण.
If you done with your ex, move on to the next. थांबा जरा.
इथे नको.
अरे चांगला असो याला गो
हाय गाईस, तरी आम्ही बघा कसं करत आहे.
कोटू दिला.
हाय गाईस, तरी बघा.
हाय गाईस.
हाय गाईस आले.
नको उठू बाकी लढेल ती लगेच.
ए नाही लढणार, तिला जाऊ दे.
नको.
नाही, राजा सकाळी उठली ना लढ, आता उठून दवा लाव.
लढणार तर अशी बी नको पाहिजे.
सकाळ झाली बाला.
फोटो करा, फोटो करा.
राजने काम केलेले आहे सगळं.
ए मी लावला नाही.
रांगोळी काढू की
जा, उचल माझा.
अरे आय मला
मामा दे इकडे.
ही बोलणार काहीतरी भविष्यात आता.
मी काही नाही बोलत.
हाय गाईस, तरी बाई बघा आमच्या कितकिती तिला कसं सजवले.
तुझ्या लगीन बी घे सजवाला.
ए बस ते चला.
चला ये आपण सगळी कोणी जायचं.
शुभ्या तुझी पॅन्ट की.
नाही.
अरे माच.
दादा, व्हाईट ती ब्लॅक नको करू.
चला उभी.
कसा तिला का?
जय शंकर.
ते भज्जी जास्त घ्या तुम्ही. ए, मागच्या वेळेस माहितीये ना, आपण गेलो झोपाला ना कालून हे बघ असं मीटर.
मातीचे गुटखा चला चला. हे कोणची पहिला?
ए भविष्य, ते भविष्य एक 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 रिएक्शन नाही करायचं.